फडणवीस सगळे भ्रष्टाचारी गो-, गोळा करतायत, दरोडेखोर गुंडालाही भाजपात क्लीन चिट दिली जाते असा घणाघात Uddhav Thackeray यांनी केलाय. तर काय धाडी काय पोलीस, आता जा आतमध्ये असं म्हणत शहाजी बापूंवरील धाडींवर त्यांनी टोला लगावलाय.
नवरा बायकोत भांडणं लावते. नवरा शंभर रुपये देत नव्हता, पण या फडणवीस भाऊने म्हणे दीड हजार रुपये दिले तर त्याच्यावरती निष्ठा ठेवा. अरे काय कोणता नीच विचार आहे हा. म्हणजे नवरा बाय पत्नीला सांगतोय की बायकोपेक्षा फडणवीसवरती विश्वास ठेव, आणि फडणवीस सगळे भ्रष्टाचारी गोळा करतोय. कोणावरती विश्वास ठेवायचा, कसा विश्वास ठेवायचा? हे सगळं पूर्णपणे यांचे नासलेला कारभार त्यांच्या हातामध्ये. माझा मुंबईकर आपली मुंबई देऊ देणार नाही, जाऊ देणार नाहीच. कोणी किती मोठा गुंड असो, दरोडेखोर असो, तरी काही महिलांवरती अत्याचार केलेले असो, पण भाजपात गेला की लगेच क्लीन चिट, आणि नाही गेला तर मागे ईडी वगैरे सगळं लावायचं. बरं, एवढं करून सुद्धा गप्प होत आहेत का? नाही. तर आपल्यात एक तो गद्दार गेला, त्याचा तो डायलॉग फार फेमस झाला, काय झाडी हा आहे ना. आता त्याला जाऊन विचारा, तो बोलेल काय धाडी, कारण त्याच्यावरती ईडीची धाड पडले. आता बघ काय धाडी काय पोलीस, जा आतमध्ये आता.